नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांची पुन्हा एकदा लोकशाहीला घातक प्रवृत्ती समोर आली आहे. बूथ प्रमुखांना सूचना करताना निलेश लंके यांनी बोगस मतदान करण्याचा डाव आखत लोकशाहीची कत्तल केल्याचा प्रकार समोर आला आहे. एक ऑडिओ क्लिप समोर आली असून त्यात निलेश लंके आपल्या कार्यकर्त्यांना बोगस मतदान करण्याबद्दल सूचना देत आहेत. आपले बोगस मतदान सकाळी सकाळी उरकून घ्या असा आदेश त्यांनी बूथ प्रमुखांना दिलाय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, ahmednagar.
करंजी. हा, बूथवर सगळ्या पोलिंग एजंटला आपण परत आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी परत सूचना देणार आहे. कोणाचं डुप्लिकेट मतदान होणार नाही त्याची लक्ष द्या. आणि आपले जे डुप्लिकेट मत करायचे ते सकाळ सकाळ आपले करून घ्या. कुणाचे डुप्लिकेट करून नाही द्यायचे असे अर्थ आपण आपले नाही करायचे असं नाही, आपले डुप्लिकेट सकाळचं करून घ्या. बऱ्यापैकी गावांनी समोरच्या उमेदवाराला काही चित्र नाही, जे कोणी त्या पोलिंग बूथवर बसलेला असेल त्याला समजून सांगा, कशाला तू विरोध करतो तालुक्यातल्या आपल्या स्वाभिमानाचा लढाई, त्याला शांत करून आपल्याला ती निवडणूक वन साईड काढता येईल.
सगळ्यांनी काळजी घ्या. ग्रामपंचायतीसारखं मतदान प्रत्येक घडून आणलं पाहिजे. आपल्या बाहेरचे जे सहकारी आहेत त्यांच्याशी संपर्क करा, त्यांनाही मतदानासाठी बोलून घ्या. तेरा तारखेचा दिवस महत्वाचा आहे. जेवढं दुपारपर्यंत मतदान घडून आणता येईल बारा एक वाजेपर्यंत तेवढा प्रयत्न करा. उन्हाची लोक घराबाहेर निघत नाहीत. ही सर्व बूथ एजंटला, आपल्या बूथ सहकाऱ्यांना आमदार साहेबांच्या वतीनं विनंती.
रेनवडीच्या बूथवाला कोणी आहे का आता आपल्या लाईनवर?
आहेत नेते, कॉन्टॅक्ट नाही करताना मी सांगतो त्यांना, तुम्ही सांगा काय सांगायचं.
ओके, ते यांना नाही बोलता येत का आता आपल्या समोर?
हां,
ते यांना ऐकून घ्या, यांना बोलता येत नाही का?
नाही,
हा?
एवढे सगळे जॉईन झाले ना तर आवाज खूप हे होईल. साडेचार हजार जणांचा कोणाला कोणाचं समजायचं नाही.